भिक्खू संघाचा विजय असो.
परमपूज्य भिक्खू संघाचा विजय असो.
शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, माता रमाई या सर्व महान विभूतींना मी या ठिकाणी अभिवादन करतो. आजची जी बैठक आहे या बैठकीचे आमचे मित्र शंकररावजी तिनगोटे व तसेच या कार्यक्रमाला दरवेळेस आमच्या सोबत असतात असे आमचे पूजनीय भदंत हर्षबोधी महाथेरो, आमचे मित्र यशवंतजी कांबळे, आमचे मित्र कृष्णाजी भोगे, तसेच या ठिकाणी आपण दरवर्षी बघत असता की सर्वात महत्त्वाचे जे काम करतात, पैसे खर्च करणं हे महत्त्वाची गोष्ट नाही असं मी या ठिकाणी मानतो. आजकाल सगळ्याकडे पैसा आहे, सगळ्याकडे सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत. मी बिना वर्गणीचे काम जे करतोय, एकच मला कांबळे साहेब याच्यातून संदेश द्यायचा होता की महानगरपालिकेमध्ये मी युनियन चालवत असताना आपले कार्यकर्ते अत्यंत कष्टाने गरिबीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा वारसा आहे जो भीमरथ आपण दरवर्षी काढतो, त्या भीमरथ काढण्यासाठी पावत्या घेऊन फिरत असायचे. काही लोक विरोध करायचे, काही लोक पैसे द्यायचे, काही लोक सुट्टी घ्यायचे. का की आंबेडकर जयंती आली की लोक पैसे मागायला येतात आणि सुट्टी घेऊन फिरायला जायचे, म्हणजे तिरस्कार करायचे एका वाक्यात सांगायचं तर. तर माझ्या मनामध्ये मी एक खूनगाठ बांधली की आपल्याजवळ ज्यावेळेस काही पैसे येतील तर आपण एक प्रथा पाडू, प्रथा पाडण्याची सुरुवात करू की बिना वर्गणी आपण धूमधडाक्यामध्ये जयंती साजरी करू. 2000 मध्ये मी संकल्प केला आणि तो संकल्प आजपर्यंत तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मी करत आहे, करत राहील असं मी या ठिकाणी सांगतो. मी संकल्प केला, कांबळे साहेब मी दरवर्षी सांगत असतो की माझ्या खिशामध्ये जोपर्यंत पैसे आहेत तोपर्यंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेमुळे पैसे आहे असं मी मानतो.
आणि त्यांच्या जयंतीला मी कुणाकडूनही वर्गणी घेणार नाही, फक्त सर्व माझ्या बांधवांना या ठिकाणी मी सहभागी करून घेईन, एवढंच मी या ठिकाणी एक हुनगाठ बांधली होती. तर भगवंताच्या कृपेने मी जर या जयंतीसाठी 10-5 लाख रुपये खर्च केले तर माझा अनुभव सांगतो, मला दुसऱ्याच महिन्यामध्ये तेवढा प्रॉफिट होत असतो. बुद्धाने सांगितलेलं आहे की तुमच्याकडं जे आहे ते तुम्ही खर्च करा, तुमच्याकडं त्यापेक्षाही भरभरून येईल. तेव्हापासून मला कुठंच कमी पडलेलं नाही. बुद्धाची जयंती असेल, बाबासाहेबांची जयंती असेल, ज्या ज्या महापुरुषांच्या जयंतीच्या नावाने आपण काहीतरी करतो आणि लोक जे आपल्या सोबत येतात. आजकाल लोकांकडे मी आत्ताच सांगितलं की पैसा भरपूर आहे, परंतु वेळ नाही. जे लोक वेळ देतात मी त्यांना गर्भ श्रीमंत मानतो. पैसा खर्च करतात यांना मी श्रीमंत मानतच नाही, कारण की पैसा सगळ्याकडे आहे, धनदौलत सगळ्याकडे आहे, पैसा आपले प्रॉपर्टी सगळ्याकडे आहे, परंतु वेळातून वेळ काढून आजच्या जमान्यामध्ये वेळ काढून देणं हे मी खूप श्रीमंती मानतो. आज आपण सर्वजण माझ्या एका मेसेजवर या ठिकाणी आलात, मी ही तुमच्या सर्व श्रीमंत लोकांचा खूप खूप आभार मानतो. व आज जे आपण कार्यकारिणी निवड करतो त्या कार्यकारिणीची निवड हे यशवंत कांबळे साहेबांनी करावी अशी मी त्यांना विनंती करतो. तत्पूर्वी आपले लोक जे आपल्या महिला जे देवी देवतांना जातात, 9 दिवस आपल्याकडे कर्णपुराच्या यात्रेमध्ये जातात, त्यांना नावं ठेवतात. मी म्हणतो त्यांना तुम्ही पर्याय द्या, नाव नका ठेवू. तर पर्याय असा काढला आपण, तुम्हाला सर्वांना माहित असेल की 9 दिवस 9 रंगाचे जे ड्रेस घालून महिला परिधान करून, साड्या परिधान करून जातात त्या ठिकाणी आणि त्या खेळ खेळतात. तिथे त्यांचे काय पावली खेळतात असेल, काय त्यांच्या दांड्या खेळत असेल, गर्भामध्ये त्या जातात. कारण की सर्वांनाच वाटतंय की मी तरी काही केलं पाहिजे. तशा माझ्या माय माऊली बहिणींना पण वाटतं मी सुद्धा कुठंतरी सहभाग घेतला पाहिजे. मग सहभाग घेतला एखाद्या गरब्याच्या कार्यक्रमामध्ये तर लोक आपले नाव ठेवतात. तर म्हणून मी या सर्व महिला मंडळांना विनंती करून त्यांना सहभागी करून घेतो व आपल्या 14 दिवस 14 कलरचे ड्रेस घालून आपण या ठिकाणी आनंद साजरा करायचा हे माझ्या मनामध्ये तेव्हापासून आहे, म्हणून आपण हे करत असतो. आज आपण बोलावल्यामुळं मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो व कांबळे साहेबांना विनंती करेल की आपण जी कार्यकारिणी या ठिकाणी केलेली आहे त्यांचं निवड करून आपण घोषणा करावी व स्वागत करावं. मी थांबतो.
मुन्ना भाऊ भाऊंचं पुष्पहार घालून स्वागत करते. मुन्ना कुठे आहे? आता आपण महिला मंडळाची कार्यकारिणी आणि पुरुष मंडळीची कार्यकारिणी आलेत का? काय राहिलं? शाल राहिली. हा भाऊ, शाल आणि एक सप्रेम भेट आणलेली आहे जनक्रांती संघटनेनं. मुन्ना भाऊ मावस्कर आणि त्यांची टीम भाऊंचं स्वागत करत आहे. बाबासाहेबांचा फोटो, वा वा वा, फार छान फोटो आणलेला आहे बाबासाहेबांचा. बुक आहे का? हा. जनता, जनता हे वृत्तपत्र बाबासाहेबांनी सुरू केलं होतं. त्या वृत्तपत्रातलं काही अग्रलेख या ग्रंथामध्ये आहेत. त्याचं नाव जनता.